नवरा बायको दोघांमध्ये सतत भांडणं होत असतील, एकमेकांचा कंटाळा आला असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठीच आहे. नवरा बायको नाते हे असे आहे की त्या नात्यामध्ये रोज भांडण असते, पण त्या भांडणाबरोबर प्रेम देखील असते. असे म्हणतात, ज्या नात्यामध्ये भांडण रुसवे फुगवे नाहीत त्या नात्यामध्ये प्रेम देखील नाही. नवरा बायकोचे नाते असे आहे की 4 दिवस चांगले आणि चौथ्या दिवशी असे वाटते की नको हे नातं. त्यानंतर ते चांगले दिवस परत फिरून येतात बरं का. हे नवरा बायकोचे नाते असेच आहे खट्याळ. त्यामुळे तुमच्यात देखील अशी भांडणं होत असतील तर जास्त मनावर घ्यायचं नाही. एकाने बोललं तर दुसऱ्याने शांत बसायचं, एकाने चिडलं तर दुसऱ्याने ऐकून घ्यायचं. बायकोने नवऱ्याला आणि नवऱ्याने बायकोला समजून घेणे खूप गरजेचे असते, तरच संसार हा सुखाचा होऊ शकतो. घर म्हटल्यानंतर भांड्याला भांडे लागणारच, पण आपण ठरवायचं हे भांडण किती टोकाला न्यायचं. नवरा बायकोचं नातं असं आहे की किती जरी भांडण झालं तरी ते एकमेकांशिवाय राहू शकत नाहीत. हेच पटवून देण्यासाठी मी तुम्हाला एक कथा सांगत आहे. कथा शेवटपर्यंत नक्की ऐका, तुम्हाला खूप आवडेल. नीला आणि समीर यांच्या लग्नाला बरीच वर्ष झाली. ते दोघेही बाहेर जॉब करत होते. नीला आणि समीरचा वाद सुरू होता. ती समीरकडे तक्रार करत होती, काही बोलायचं नाही मला, आजकाल मला गृहीतच धरायला लागलात. लग्नानंतर काही दिवस कसं बेबी बेबी करत मागे मागे करायचा, तेव्हा मीही माझा बाबू माझा बाबू म्हणून सगळं प्रेमाने केलं, पण आता मात्र तुम्ही मला गृहीत धरताय. छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडत जाऊ नको ग, वेळ काळ काही बघत नाही, सकाळ सकाळी चालू होते, सगळा दिवस खराब करून टाकते. नीला आणखी चिडून म्हणते, हो छोट्या छोट्या गोष्टींवरून तुमच्यासाठी असतील हो छोट्या छोट्या गोष्टी, पण माझ्या जागी येऊन बघा मग कळेल. लग्नानंतर काही दिवस तर मी अशी चिडले की मागे मागे फिरत मनवायला यायचात. आता चिडले तरी तुम्हाला काहीच फरक पडत नाही, येईल आपोआप बोलायला म्हणून सोडून देता. दिवसभर सगळं करायचं आणि वरून तुमचं असं वागणं, राग येणार नाही तर काय होणार? हे ऐकून रागाने समीर म्हणाला, दिवसभर सगळं करते म्हणतेस ना, नको करत जाऊ मग हे उपकार आमच्यावर, काही गरज नाहीये त्याची. आज सकाळ सकाळी पतिदेवांसोबत वाजलं आणि त्याने मी बनवलेला नाश्ता न खाताच ऑफिससाठी बाहेर पडला. टिफिनही नेलं नाही. नको म्हणतानाही दररोज मला ऑफिससाठी स्टेशनवर सोडणारा तो आज विचारलंही नाही. जाऊ दे, याचं नेहमीच आहे, टिफिन तरी घेऊन जायचं असं मनातल्या मनात बडबडत तोंड पाडून नीला ऑफिससाठी आवरायला लागली. त्या दिवशी दिवसभर एक कॉल नाही की मेसेज नाही. मीच करू का? चूक तर त्याचीच होती आणि दरवेळी माझी चूक नसली तरी मीच कॉल आणि मेसेज करते, मी पण नाही करणार यावेळी, असा विचार करत नीला ऑफिसला पोहोचली. पोहोचले असतील ना नीट ऑफिसला, करू का मेसेज? जाऊ दे, नकोच. दररोज ट्रेन मिळेपर्यंत विचारपूस करणारे आज एकही कॉल आणि मेसेज नाही. नाश्ता केला असेल का? भूक तर सहन होत नाही आधीच. कॅन्टीनमध्ये जेवणही नीट मिळत नाही. दुपारी जेवायला बाहेर जा असं सांगू का? काल कपाटातील फाईल ऑफिसला घेऊन जायचं असे म्हणत होते, घातली की नाही बॅगेत की विसरले?
मीच अति केलं का नेहमीप्रमाणे? खरंच छोटीच होती गोष्ट, उगीचच फाटे फोडले मी. किती वेळा तो सावरून समजून घेईल मला, असा नीला विचार करत होती. आज परत त्या ट्रेनमधल्या बायका जागेसाठी वाचावाचा भांडत होत्या. डोकं फिरवून ठेवतात नुसतं, वरून काही बोलताही येत नाही. अशा वेळी तो नीलाला कॉल करून ट्रेनमधलं भांडण रंगवून मन मोकळं करायचा. किती बरं वाटायचं. आता तर मानायलाच हवं की तापलेलं डोकं शांत करायचं असेल तर तुझ्याशी बोलणं ह्याहून चांगला मार्ग नाही, समीर मनातल्या मनात म्हणाला. ॲसिडिटी झाली म्हणत होती ती, तरीही तिने सकाळी उठून नाश्ता बनवला. खाऊन यायला पाहिजे होतं. आता पोटात कावळे ओरडायला लागलेत. बापरे, दुपारच्या जेवणाचं काय करायचं? माझी आवडती पालक पनीर होती टिफिनमध्ये, चुपचाप घेऊन आलं पाहिजे होतं, पण माझा राग आडवा आला ना. खा आता गुमान कॅन्टीनमधलं, मग कळेल बायकोचं प्रेम, समीर मनातल्या मनात पुटपुटत होता. पोचलात का? नाश्ता केलात का? कॉल करून तरी विचारायचं, पण नाही. नाकावर राग आहे ना तिच्या. दररोज आपलं सारखं भुनभुन कॉल करून आणि मेसेज करून पोचलात का, जेवलात का, कधी निघणार, पण आज एकही कॉल नाही की मेसेज नाही. मी तिच्या कॉल आणि मेसेजला मिस करतोय का? समीर म्हणाला. मीच का करू, मला काही फरक पडत नाही. अरे यार, फाईल घरीच विसरली. तिच्याशी भांडलो नसतो तर तिने आठवणीने ती फाईल बॅगेत घातली असती. खरंच मानलं पाहिजे, ती आहे म्हणून मी आहे. त्याचीही अवस्था काही वेगळी नव्हती, त्यालाही काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं. संध्याकाळी अचानक तिची ऑफिसमध्ये अर्जंट मीटिंग ठेवली, त्यामुळे तिला घरी यायला उशीर होणार होता. जशी मीटिंग संपली तशी ती बॅग घेऊन पळत सुटली. पतिदेव तर 7 पर्यंत घरीही पोचला असेल. ऑफिस जवळ आहे ना त्याचं. बापरे, 8 वाजले. दररोज मी 8 वाजेपर्यंत घरी पोहोचते, पण आज तर 9 वाजतील घरी पोचायला. तोपर्यंत त्याला भूक लागणार. चिवडा आणि चकलीचा डब्बा त्याला सापडेल का? भूक नाही सहन होणार मी जाईपर्यंत. कॉलच करते. तेवढ्यातच तिच्या लक्षात आलं, अरे सकाळी भांडण झाले ना, आपण तर बोलतच नाही ना. काय करू काय करू, जाऊ दे, कॉलच करते मी. मोबाईल हातात घेते, बघते तर मोबाईल स्विच ऑफ. अरे देवा, सकाळच्या भांडणात चार्जर घरीच विसरला वाटतं. आता काय करायचं? धावत पळतच ट्रेन पकडली आणि घरी पोहोचले. अहो, चिवडा आणि चकलीचा डब्बा सापडला का? काही खाल्लं का तुम्ही? नीला घाई गडबडीत म्हणाली. त्यावर समीर चिडून म्हणाला, इतका वेळ कुठे होतीस? किती कॉल केले तुला? किती वेळा सांगितलंय चार्जर आणि पॉवर बँक बॅगेत ठेवत जा. दररोज 8ला येणारी 9 वाजले तरीही पत्ता नाही, म्हणजे काय समजायचं मी? कुठून तरी कॉल करून सांगायचं ना की मी ठीक आहे, उशीर होईल म्हणून. वाटलं तुझी मैत्रीण सुमनच्या घरी तू गेली असशील, तिलाही कॉल केला पण तिथेही नाहीस. दार उघडल्या उघडल्या चालू झालं नवऱ्याचं ओरडणं. आणि हे ओरडणं ऐकून माझे मन आनंदाने नाचू लागले, पण चेहऱ्यावर भाव गंभीरच ठेवले. हां, मोबाईल लगेच चार्जिंगला लावला, चालू केला तर मागच्या 1 तासात 50 मिस कॉल पडले होते. हे 50 मिस कॉलच माझ्यासाठी पुरेसे होते त्याचा राग किती वरवरचा आहे हे समजण्यासाठी. इथेच नवऱ्याचे बायकोवरचे आणि बायकोचे नवऱ्यावरचे खरे प्रेम सिद्ध होते.
दोघांनाही एकमेकांची काळजी होती. थांबा, तुम्हाला भूक लागली असेल ना, खायला देते, असं म्हणत नीला आत गेली. थोड्या वेळाने टीव्ही बघत जेवायला बसलो. पहिला घास मी भरवला त्याला. टीव्हीवर तेरे बिन नहीं लगदा दिल मेरा ढोलना, सब छोड जाये तू ना मैनू छोडना हे गाणं लागलं होतं. गाणं ऐकत आम्ही दोघेही गालातल्या गालात हसत एकमेकांकडे बघत राहिलो. खरंच असंच असतं ना पती पत्नीचं नातं. सोबत असलो की नेहमी भांडणारे आणि सोबत नसले की एकही क्षण न करमणारे असे हे नाते. नीलाने समीर पुढे तिच्या भावना व्यक्त केल्या. तू आहेस म्हणून माझ्या जीवनाला अर्थ आहे. तू नसलास तर माझं जगणंही निरर्थक आहे. तू आहेस म्हणून सकाळी उठून टिफिन बनवण्यात उत्साह आहे. तू नसलास तर माझ्या भुकेसाठी गाडीवरचा वडापावही पुरेसा आहे. तू आहेस म्हणून दमून येऊन चहा सोबत पिण्यात मजा आहे. तू नसलास तर जणू माझं जीवनच बेसूर आहे. तू आहेस म्हणून मी सुखी संसाराची स्वप्ने रंगवत आहे. तू नसलास तर हे जीवनच एक वादळ आहे. तुझ्याशी कितीही भांडले तरीही मला माहीत आहे, तू आहेस म्हणून मी आहे, तू आहेस म्हणून मी आहे. बघा मैत्रिणीनो, सर्वांच्या घरात नवरा बायकोंमधील नातेही असेच असते. एक लक्षात घ्या, नवरा बायको म्हणजे संसाराची दोन चाके असतात. एक चाक जरी बिघडलं तर संसार चालत नाही. राग हा तात्पुरता ठेवा, राग जास्त मनामध्ये ठेवू नका. ज्या त्या वेळेला गोष्टी विसरायला शिका. दोघांनाही हा नियम लागू होतो. जर हा नियम दोघांनीही ठेवला तर संसारामध्ये कधीही अडथळा येणार नाही.